तर लोकसभा निवडणूक निकालासाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवरती तयारी सुरू आहे आणि मतमोजणीकरता प्रशासन पूर्णपणे सज्ज झालंय. पडोली MIDC परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊन इथे मतमोजणी होणार आहे. प्रत्यक्ष मतमोजणीकरता एकूण टेबलांची व्यवस्था, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधींसाठी व्यवस्था ठेवण्यात आली आहे.
राज्यातली महत्त्वाची लढतमधून चंद्रपूर लोकसभा ही लढत होती. सुधीर मुनगंटीवार वनमंत्री आणि प्रतिभा धानोरकर ज्या स्वर्गीय खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आहेत, त्यांच्यामध्ये ही दोघांमध्ये प्रमुख लढत बघायला मिळाली. राज्यातली पहिल्या टप्प्यातलं जे मतदान आहे ते चंद्रपूरचं झालं 19 तारखेला आणि 6 विधानसभा क्षेत्रामधून या EVM machine ज्या आहे त्या वखार महामंडळाच्या या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे 400 कर्मचारी या सगळ्या कामात जे आहेत थेट राहणार आहेत. अवघे काही तास उरल्या, या काही तासानंतर ही जी उत्सुकता लोकांची होती ती उत्सुकता जी आहे ती संपणार आहे. उद्या सकाळी 9 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच निकाल जे आहे ते हातात येणार आहे. म्हणजे 6 विधानसभा क्षेत्र आहे त्या आणि त्या 6 विधानसभा क्षेत्राच्या ज्या EVMs आहेत त्याच्यानुसार त्या 20 ते 25 मिनिटं प्रत्येकी अशा प्रकारे या EVMच्या मतमोजणीला सुरुवात होईल आणि एक 2 ते 3 तासात नेमका काय जनतेचा कल होतं, काय नेमकी लोकांच्या मनात होतं ते कळणार आहे. आणि यामुळे उद्याच्या 4 तारखेच्या जे आहेत एक महत्त्वाचा दिवस दोन्हीही लोकसभेच्या उमेदवारांसाठी आहे. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Chandrapur.